Mumbai Indians जाऊ शकते टॉप 2मध्ये, त्यासाठी त्यांना कोण हरावे आणि कोण जिंकावे लागेल याची प्रतीक्षा करावी लागेल. तर या व्हिडिओमध्ये आपण मुंबई इंडियन्सच्या संपूर्ण पॉईंट टेबलचे टॉप 2चे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण पाहूया मुंबई इंडियन्सच्या टॉप 2चे समीकरण. की सर्वात प्रथम त्यांना आपले दोन्ही राहिलेले सामने जिंकायचे आहेत. टॉप 2मध्येही जाण्यासाठी त्यांना सामने जिंकायचे आहेत आणि ही आशा करावी लागेल. पंजाब किंग्स विरुद्ध त्यांचा एक सामना आहे, पंजाब किंग्स विरुद्ध त्यांना जिंकावे लागेल आणि पंजाब विरुद्ध दिल्ली हा एक सामना आहे, यामध्ये पंजाबला दिल्लीने पराभूत करावे लागेल. तर मुंबईचे टॉप 2चे समीकरण असणार आहे. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांचे दोन सामने शिल्लक आहेत. ते 23 मे रोजी हैदराबाद विरुद्ध आणि 27 मे रोजी लखनौ विरुद्ध हे त्यांचे दोन सामने शिल्लक आहेत. पंजाब आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर त्यांचे राहिलेले दोन्ही सामने ते पराभूत व्हावे. एक मुंबई विरुद्ध पंजाबचा सामना आहे, त्यामध्ये मुंबईला पंजाबने पराभूत करावे आणि त्यांचे दोन्ही सामने राहिलेले त्यांनी पराभूत व्हावे आणि मुंबई इंडियन्सने त्यांचे दोन्ही राहिलेले सामने जिंकावे. अशाने Mumbai Indians आणि गुजरात टायटन्स हे टॉप 2मध्ये राहू शकतात. तर असे असणार आहे टॉप 2 आणि टॉप 4चे मुंबई इंडियन्सचे समीकरण. तर सर्वात प्रथम मुंबई इंडियन्सला आपले दोन्ही राहिलेले सामने जिंकायचे आहेत. तर ते दोन्ही सामने पराभूत झाले तर Mumbai Indians टॉप 4मधून देखील बाहेर पडू शकते, या IPLमधून देखील बाहेर पडू शकते. तर असे असणार आहे पॉईंट टेबलचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, Mumbai Indians टॉप 2मध्ये जाईल की टॉप 4मध्ये राहील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.